हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजेच नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे सगळे मजेत ना? तर I hope सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. कशामुळे माहिती का, गेलेला क्षण परत येत नाही, म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि माझं बाळ नेहमी आनंदी असतो. हो, तुम्हा सर्वांना सुद्धा नेहमी आनंदी राहायला सांगत असतो बरं का. त्यामुळे नेहमी आनंदी राहा, स्वतःला जास्त खुश ठेवण्याचा प्रयत्न करा, स्वतःची लाईफ जास्त एन्जॉय करण्याचा प्रयत्न करा, कारण हे आयुष्य एकदाच आहे बरं का, बार बार हे आयुष्य नाही आहे. तसंच लाईफमध्ये हा जगण्यामध्ये वन्स मोर कधीच नसतो. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला वन्स मोर घेता येतो, पण लाईफमध्ये वन्स मोर कधीच नसतो. त्यामुळे हे जे लाईफ आहे ना, परिपूर्ण जगा, मन भरून जगा, खुश ठेवण्याचा प्रयत्न करा, ज्या स्वतःला गोष्टी आवडतील त्या करा, फक्त स्वतःच्या मनाला पटेल असं करा, इतकंच मला सांगायचं. तर ब्लॉग आपण कंटिन्यू करू. काय आणलंस?
पाणी.
कशाला?
तू म्हणले होते.
नाही म्हणले मी.
म्हणले.
ताण लागले मला?
हो.
मी म्हणले नाही, तू स्वतःच्या मनानं आणलं?
हां.
माझी काळजी इतकी?
हो.
हो. तुम्हाला बोलली काळजी का बरं माझी?
हाय.
हं?
हाय पण थोडा तुम्ही मी जातो.
मला सांगा, तुम्हाला एवढी माझी काळजी का?
अशीच आहे.
सांग.
अशीच आहे.
कोण आम्ही तुमची?
मम्मा.
मम्मा काय?
मम्मा.
हं.
आई.
आई. मम्मा आहे तर तसं म्हणा.
मम्मा आहे तर टेन्शन नाही.
तसं आधी सुरुवातीपासून म्हणा, तुम्ही काय म्हणता?
मम्मा नाही तर टेन्शन नाही, मम्मा जीव आहे.
मम्मा म्हणा नाही एक वेळेस.
हा, मम्मा नाही तर टेन्शन नाही.
व्यवस्थित म्हणा.
मम्मा
म्हणतात ना दरवेळेस, असं का करता व्हिडिओच्या समोर बाळ तुम्ही?
मम्मा, मम्मा आहे तर.
मम्मा माझी जीव आहे, मम्मा आहे तर टेन्शन नाही असं बोलते बा.
मम्मा, मम्मा आहे तर टेन्शन नाही, मम्मा जीव आहे. बस.
पाहिजे असं कोणीतरी न मागता प्रत्येक गोष्टी आपल्या समोर आणून ठेवाव्या, न मागता आपली काळजी करावी, न सांगता आपली काळजी करावी, आपल्याला काय हवं नको ते बघावं, आपली तब्येत वगैरे बघावं, सुख दुःख सगळ्या गोष्टी जे काय आहेत ते आपण नाही सांगण्याच्या अगोदर कोणीतरी ओळखावं असं वाटतं. तसं माझं बाळ आहे माझ्यासाठी, मला प्रत्येक वेळेस तहान वगैरे लागली की ओळखतं. खरंच मी जेव्हा काम वगैरे करते ना, तर तेव्हा राज बोलतो, मम्मा तुला भूक लागली आहे का, ताण लागली आहे का, कधीपासून तू काम करते, तुला पाणी देऊ का, असं कधी विचारतो तर कधी स्वतःच आणून देतो बरं का. आणून देता ना तुम्ही स्वतः मला पाणी?
हो.
का बरं?
तुझी तब्येत येत नाही, तुला उठायला येत नाही म्हणून.
काम करताना वगैरे कंटाळल्यास म्हणजे मी बसते ना काम करून थकून, तेव्हा उठता येत नाही म्हणून, कारण मी खूप दमलेली असते कधी कधी काम करून, त्याच्यामुळे माझं बाळ माझी खूप काळजी करतं. तेव्हा असावं ना असं कोणीतरी. तुम्हाला काय वाटतं सांगा बरं कमेंटमध्ये. ते कोणी असू शकतं, आपला लाईफ पार्टनर असू शकतो, आपला मुलगा असू शकतो, आपली मुलगी असू शकते, कोणाचे आईवडील असतात, कोणाचे बहीण भाऊ असतात, कोणाचे मित्रमैत्रिणी, कोणी असतं, कोणीतरी कोणासाठी खूप काळजी घेणारी व्यक्ती असतं.
मम्मा.
आणि कोणीतरी असायलाच पाहिजे बरं का आपल्या सुखदुःखामधले मध्ये. आपल्या खूप म्हणजे असं खूप आता कधीतरी इमोशनल होतो, खूप सॅड होतं, असं कोणीतरी विचारा दाखवायची काहीच गरज पडू नये, फक्त आपलं मन बघूनच ओळखावं त्यांनी, मन बघूनच ओळखावं की नेमकं आपल्याला काय झालं. तशा माझ्या काही गोष्टी राज कधी ओळखतो, माझी भूक तहान वगैरे ओळखतो, माझी तब्येत वगैरे ओळखतो. अंडील मामा आमच्या.
मम्मा, हा मम्मा, बाळ छोटे बाळ त्यांना असं त्यांना छोटे बाळ आहे, त्यांना लेकलं आहे, त्याला मम्मी पप्पाचे ऐकतात, काळजी घेतात.
काळजी घ्यावा. म्हणजे त्यांनी म्हणाले ज्याला ज्याला छोटे बाळ वगैरे आहेत ना त्यांनी मम्मा पप्पाची काळजी वगैरे घ्यावी म्हण. म्हणजे जसं राज माझं छोटं बाळ आहे तसं तो मम्माची खूप काळजी घेतो आहे ना.
मम्मा हवा त्याचं
थकला राजा, फ्रेश होतो वगैरे तू.
मम्मा त्याचं छोटं बाळ आहे, ले ले छोटं
स्कूलमधून आला. छोटे बाळ.
मम्मा आपल्याला छोटं बाळ होणार आहे की.
रडा.
मम्मा छोटे बाळ खूप लढतात.
तू पण रडत होता ना लहान असताना?
हा हो. हा मम्मा हवं तुम्हाला दूध असं पे चालत होतीस की असं दूध छोटं बाळ बॉटलमध्ये खालून.
हां, तर राजने ना काही वेळापूर्वी छोटासा रील्स वगैरे पाहिलं होतं, तिथे ना त्याची मम्मा काम करत होती आणि बॉटलमध्ये त्याला दूध वगैरे दिलं होतं आणि तो पित होता. तर राज बोलत होता, मम्मा तू पण असंच काम करत होती का, मी छोटा असताना तू मला बॉटलमध्ये दूध वगैरे देऊन असं तू काम करत होती का, असं बाळ बोलत होतं मला. मग मी म्हणलं हो, छोटं असतं तेव्हा मम्मांना काम वगैरे करायचं असतं ना, एकतरी बाळ झोपी गेल्यानंतरच काम करावं लागतं, नाहीतर मग काय होतं तर मम्माचं काम तसंच राहून जातं. एकतरी त्यांना झोपी घालायचं असतं, नाहीतर मग काहीतरी खायला प्यायला किंवा खेळायला वगैरे असं पुढे टाकून मगच ते आपण काम वगैरे करू शकतो. तर तसंच करत होती. राज तर खूप हट्टीपणा करायचा, खूप खूप रडायचा. राजने तर खूप सतावले माहिती का लहानपणी. सगळ्यांचे बेबे सतवतच असतात तसं तर, पण राजने मला खूप सतवलेलं आहे, खूप खूप असं मला इतकं चिडचिड व्हायची ना, मी खूप रडायचे.
मम्मा मम्मा हवा
एका वेळेस रात्री 12, 1, 2 वाजता, 3 वाजता उठवायचा, तेव्हा तेव्हा मला त्रास देत होता.
मम्मा हवा मी लढत होत, हवा तू दूध चाल हवा छोट्या बॉटलमध्ये दूध टाकते चालत होती. मी तेव्हा लढत होता नको नको म्हणून स्वतःच्या हाताला पण पेत नव्हतो.
नाही, खूप सतवत होतं तुम्हाला.
मी छोट होतो तेव्हा आपल्याला दीदी होती.
छोटी भाऊली होती ना तुझ्याकडे?
होती.
डॉल म्हणायलास ना?
हा.
होते तुझ्याकडे. खूप खेळण्या होतं तुझ्याकडे. आणखीन पण आहेत काही वरी ठेवून दिलात मी. तू अभ्यास करत नाही ना आता म्हणून. बघा कशा गप्पा गोष्टी मारतो. ब्लॉग केला होता स्टार्ट मी काही गोष्टीसाठी उगीच येऊन जस्ट तिकडे स्टार्ट केला होता. मग तो माझ्या काळजीसाठी पाणी वगैरे घेऊन आला आणि आता दुसऱ्याच काहीतरी गप्पा मारत बसलाय. आता तर व्हिडिओ स्टार्ट आहे म्हणून त्याला तेवढं समजते, म्हणून तो काही गोष्टी लिमिटपर्यंतच बोलत आहेत, नाहीतर इतकं बडबड करतो ना, खूप साऱ्या गोष्टी बोलत असतो. आता बोलतो, व्हिडिओ सुरू केल्यानंतर बोलतो, मम्मा मला तुला हे बोलायचं होतं, पण तो व्हिडिओ सुरू केला, ते बोलायचं होतं, तो व्हिडिओ सुरू केला. मी म्हटलं काय होतं बोलत जाणार, तर तो बोलतो मम्मा नाही मला लाज वाटते त्यांच्यासमोर तसं काही बोलायला. लाज का वाटते बाळा तुला? तू माझी मम्मा आहे, फक्त मी मम्मासमोरच तसं बोलू शकतो आणि मी त्यांच्यासमोर नाही बोलू शकत, मला लाज वाटते असं बोलतो राज नंतर.
मम्मा हवा मला असंच वाटते बोलायला, काय तू बोला वाटत सारखं.
बोला वाटे शाक. अभ्यासाचा टाइम झाला, चला आता अभ्यास करायचा.
मला खूप बोला वाटते.
अभ्यास करा. फोटो काढतोय. काय आहे दोन?
दोन.
<laughs> मम्मा आणि मी.
हा बघ मम्मा, असं करून दाखवू का? हा बघ, ही ही मी आहे, ही तू आहे.
गाड काही बोलताय राज. काय ते?
ते ही मी ही मी ही मी.
वेडं बाळ. तर लवकरच आपण आपलं मेकअप कलेक्शन वगैरे आणि ज्वेलरी सगळं काही कलेक्शन दाखवणार आहोत. तर काल ना आता डोक्यात घालशील का माझ्या? तर काल म्हणजे खूप दिवस झाला आपण ब्लॉग एडिट केलेला होता, म्हणजे ब्लॉग घेतलेला होता. जे काही माझ्याकडे बँगल्सचं कलेक्शन वगैरे आहे त्याचा पण व्हिडिओ लवकर येणार आहे आणि दुसरे पण ऑल कलेक्शन मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्यामुळे लवकरात लवकर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खूप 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 जास्त प्रेम द्या, खूप सारं जास्त सपोर्ट करा. लवकरात लवकर आपल्याला आपलं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करायचं आहे. तसेच आणखीन खूप सारे ब्लॉग तुमच्यापर्यंत मला घेऊन यायचं आहे, त्यासाठी तुमच्या सपोर्टची, तुमच्या प्रेमाची खूप खूप सारी गरज आहे. त्यामुळे खूप भरभरून सपोर्ट करा, प्रेम द्या, साथ द्या आणि मेन सबस्क्राईब करा. खाली व्हिडिओ कसे वाटतात ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आजची बघा खाली मागे गम्मा जम्मा कशी चालू असतं. तर खूप छान असे आपले ब्लॉग येणार आहेत बरं का. आपण आता कलेक्शनपासून सुरू करणार आहोत, नंतर थोडे मोटिवेट वगैरे व्हिडिओज आपले ते पण येणार आहेत. तर तुम्हाला नंतर कुठले कंटिन्यू ब्लॉग बघायला आवडतात ना, ते आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत. पण अगोदर आता रेग्युलरमध्ये आपण चालू करणार आहोत, सगळेच टाकणार आहोत. त्यामध्ये मोटिवेट व्हिडिओज वगैरे असू दे, डेली ब्लॉगिंग वगैरे असू दे, किंवा राजसोबतच्या पण काही गोष्टी असू देत, किंवा जे काही गोष्टी आहेत त्या आपण डेली शूट करून डेली म्हणजे टाकणारच आहोत. पण त्यातल्या सर्वात जास्त तुम्हाला कोणत्या पाहायला आवडतात ते सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर बघूया तुम्हाला कोणत्या पाहायला आवडतात. आता लेडीज आहेत तर सर्वात जास्त तर त्यांना कलेक्शनच बघायला आवडतं, तर सर्वात जास्त आपण कलेक्शन पण हे करणार आहोत आपलं. आणि कोणाला मध्ये जसं काही झालं की मध्येच काही गोष्टीमुळे डिस्टर्ब होत असतं, तसंच मला व्हिडिओला आणि आत्ताच काहीतरी गोष्टीमुळे डिस्टर्ब झालं, त्यामुळे बोलायला पण थोडंसं प्रॉब्लेम आला. तर तुम्ही समजून घ्या. पण तुम्हाला कुठलं कलेक्शन पाहायला आवडेल, कुठल्या काही गोष्टी तुम्हाला डेली आपल्या व्हिडिओजमध्ये पाहायला आवडतील त्या सांगा. मग कुठल्या रेसिपीज वगैरे असू द्या, नवीन काही मुलांची ॲक्टिव्हिटी म्हणजे राजसोबतची काही ॲक्टिव्हिटी, त्याच्या काही गोष्टी तुम्हाला बघायच्या असतील किंवा त्याच्याकडनं काही गोष्टी असं तुम्हाला तुमच्या बेबेला जर शिकवायच्या असतील तर त्या मी डेली जास्त टाकण्याचा प्रयत्न करेल. पण तसं तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्याच गोष्टी असणार आहेतच. तसंच आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव म्हणूनच आपण ते दिलेलं आहे. जे काही माझ्या लाईफस्टाईलमध्ये, माझ्या लाईफमध्ये चालणाऱ्या गोष्टी आहेत त्याच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी आपण आपल्या चॅनलचं नाव पण एकदम परफेक्टली दिलेलं आहे, त्यामुळे तशा परफेक्ट गोष्टी आपल्यालाही आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटणार आहेत. आणि आमच्या उंदीर मामाच्या तर गोष्टी चालतच असतात, ह्या तुम्हाला माहितीच आहेत. तर खूप सारा व्हिडिओ घेत घेत खूप सारा मोठा होऊन जातो, त्यामुळे थोडक्यातच हा व्हिडिओ घेतला आहे. सांगा कसा वाटतो आणि मी सगळ्या सांगितलेल्या गोष्टींचे खाली कमेंट करा की तुम्हाला कुठले व्हिडिओज पाहायला आवडतील. लवकर लवकर आपल्या चॅनलला प्लीज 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 खूप सारा सपोर्ट करा बरं का. कारण सध्या तर मला माहिती नाही आहे, माझ्या इंस्टाग्राम आयडीला पण प्रॉब्लेम आलेला आहे, तिकडे पण फॉलोअर्स वाढत नाही आहेत, तिकडे पण काही गोष्टीमुळे प्रॉब्लेम आलेला आहे आणि ते यूट्यूबला पण असं झालेलं आहे. त्यामुळे दोन्ही गोष्टीमुळे मी सध्या खूप सॅड झालेली आहे. आणि सध्या कामाची वगैरे धावपळ, त्यात थोडंसं तब्येतीचं वगैरे पण आहे, त्यामुळे पण मला थोडंसं असं होत आहे. आशा करते तुम्ही समजून घ्याल, सपोर्ट कराल आणि खूप सारं प्रेमसुद्धा द्याल. तर असा होता आजचा हा व्हिडिओ. कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. विचारलेल्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं द्या. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.